नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओमध्ये दूध आणि तूप सकाळी सकाळी रिकाम्या पोटी घेतलं तर काय काय फायदे होतात हे आपण बघितलेलंच आहे. तर त्या व्हिडिओमध्ये अनेकांनी कमेंट करून असं विचारलं होतं की दूध रात्री घेतलं तर नाही चालणार का, किंवा दूध अमक्या वेळी घेऊ का? तर या संदर्भात आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर इथे दूध वेगवेगळ्या वेळी घेतलं तर त्याचे फायदे वेगवेगळे कसे मिळतात याचं आयुर्वेदाने जे रेफरन्स दिलेला आहे किंवा आयुर्वेदात जो संदर्भ आलेला आहे तो आज तुम्हाला सांगणार आहे. कारण आयुर्वेदानुसार दूध पिण्याचे एक सर्वसामान्य फायदे आहेतच, पण त्याहीपेक्षा पुढे जाऊन आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की विशिष्ट वेळेत जर दूध पिलं तर त्याचे विशिष्ट वेगळे फायदेसुद्धा मिळतात. आता हे वेगळे फायदे कोणते आहेत आणि कोणत्या काळात दूध पिलं तर कसे फायदे मिळतात हे पाहूयात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण जर सकाळी दूध पिलं तर काय फायदे मिळतात, दुपारी दूध पिलं तर काय वेगळे फायदे मिळतात आणि रात्री दूध पिलं तर त्याचे काही वेगळे विशेष फायदे आहेत का आणि ते कोणते आहेत. आता हे जी काही माहिती सांगणार आहे ही माहिती पूर्णतः शास्त्रीय असणार आहे, आयुर्वेदीय ग्रंथातून सांगणार आहे आणि ती रेफरन्स सहित सांगणार आहे. बघा, जर आपण सकाळी दूध पिलं तर आयुर्वेद असं सांगतोय की त्याचे फायदे असे आहेत की बल्यम बृहणम अग्निवृद्धी जननम पूर्वाह्न काले पयः. म्हणजे काय, तर पूर्वाह्न काल म्हणजे दिवसाची जी सुरुवात आहे त्या दिवसाच्या सुरुवातीलाच आपण असं म्हणूयात की दुपारच्या आधी म्हणजे सर्वसाधारणपणे सकाळी 10 वाजायच्या आत जर दूध घेतलं तर त्याचे फायदे सांगताना आयुर्वेद असं सांगतोय की बल्यम बृहणम अग्निवृद्धी जननम. बल्यम, बल्यम म्हणजे काय, जर तुम्हाला तुमच्या शरीराची शक्ती वाढवायची असेल, जर तुम्ही जिमला जात असाल, व्यायाम करत असाल किंवा घरी सूर्यनमस्कार करत असाल आणि तुमची अशी इच्छा असेल की मला माझ्या शरीराचं बल वाढवायचं आहे, किंवा तुम्ही अबल आहात म्हणजे तुम्ही शक्तिहीन आहात आणि त्यासाठी तुम्हाला सल्ला दिलेला आहे की आता तुम्ही व्यायाम करा जेणेकरून शरीर संपदा व्यवस्थित झाली तर तुमचं बल वाढेल. तर इथे हे बल वाढवण्यासाठी मदत करण्याचं काम दूध करत असतं. फक्त तुम्हाला ते पूर्वाह्नकाली म्हणजे सकाळच्या भागात घ्यायचं आहे. सकाळच्या भागात घेतलेलं दूध हे विशेषतः बल वाढवण्याचं काम करतं. आता सर्वसामान्यपणे बघितलं तर दूध हे कोणत्याही काळात घेतलं तर बलदायक असणारच आहे, परंतु इथे पूर्वाह्न कालात घेतलं तर विशेषतः जिम करणाऱ्यांसाठी, कारण सकाळी सकाळी आपलं व्यायामाची वेळ असते किंवा सकाळी सकाळी शरीर हे अन्नग्रहण करण्यासाठी किंवा शरीर हे रसग्रहण करण्यासाठी त्याची जी स्रोतसं आहेत ती मोकळी झालेली असतात आणि म्हणूनच त्या काळात जर तुम्ही दूध घेतलं तर आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की ते बल्य आहे.
तसंच ते बृहण आहे. बृहण म्हणजे ज्यांना वजन वाढवायचं आहे तर अशा व्यक्तींनीसुद्धा सकाळी दूध घेण्याचा पर्याय ठेवला पाहिजे. जर तुम्ही सकाळी दूध घेतलं, हा कफाचा काळ असतो, वास्तविक दूधसुद्धा कफ वाढवतं, पण तरीही जर सकाळी सकाळी इतर काही नाश्ता न करता, इतर काही न खाता फक्त जर दूध घेतलं तर दुधामध्ये एक विशिष्ट प्रॉपर्टी आहे, ती अशी की दूध हे आपल्या शरीरातले दोष हे खालच्या मार्गाने घालवण्याचं कामसुद्धा करत असतं आणि म्हणूनच सकाळी घेतलेलं हे दूध हे बल्य आहे. तसंच ते बृहण म्हणजे तुमचं मांसवर्धक किंवा वजन वाढवण्याचं कामसुद्धा करत असतं. आता ज्यांना वजन वाढवायचं नसेल त्यांनी मात्र सकाळी दूध घेणं टाळायचं हेही त्यातून आपल्याला कळतंय. दुसरं असं की ते अग्निवृद्धी जननम आहे, अग्नीची वृद्धी करणारं, म्हणजे जर तुम्हाला भूक लागत नसेल तर इथे तुम्हाला कुठलंही भूक वाढवण्यासाठी टॉनिक घेण्याची गरज नाही, थोडंसं दूध सकाळी घ्यायचं आहे, नाश्ता मात्र करायचा नाही. अशा पद्धतीने जर केलं तर तुम्हाला दुपारी कडकडून भूक लागते असं शास्त्र सांगतंय. आणि म्हणूनच जर तुम्हाला बल वाढवण्यासाठी किंवा वजन वाढवण्यासाठी किंवा अग्नीची शक्ती आणि शरीराची शक्ती वाढवण्यासाठी जर दूध घ्यायचं असेल तर असं दूध हे तुम्ही सकाळी घेतलं पाहिजे. आणि आता दूध घेण्याचा दुसरा काळ तो म्हणजे दुपारी. जर दुपारी तुम्ही दूध घेतलं तर काय होईल, तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की मध्यान्हे बलदायकम रुचिकरम कृच्छ अश्मरी छेदनम. अर्थात जर तुम्ही दुपारी दूध घेतलं तर ते बलदायकम आहे, म्हणजे काय, तर ते बल प्रदान करणार आहे. आता इथे आपण मगाशी बघितलं की सकाळी जर दूध घेतलं तर ते बल्य आहे आणि मग दुपारी दूध घेतलं तर ते बलदायक आहे. याच्यामध्ये नेमका फरक काय, तर याच्यामध्ये नेमका फरक असा आहे की जर सकाळी दूध घेण्याची सवय असेल तर तुमचं बल हळूहळू वाढणार आहे आणि दुपारी जर तुम्ही दूध घेतलं तर ते बलदायक असणार आहे. म्हणजे काय, तर सकाळपासून दुपारपर्यंत जी आपली शक्ती खर्च झालेली असते ती परत भरून आणण्याचं काम किंवा सकाळपासून दुपारपर्यंत जे आपलं बल क्षीण झालेलं असतं ते परत भरून आणण्याचं काम दूध करत असतं. आणि म्हणूनच अनेक लोकांची अशी तक्रार असते की सकाळी उठल्यानंतर कामाला सुरू केलं तर दुपारपर्यंतच त्यांना खूप जास्त थकवा येतो किंवा दुपारपर्यंतच त्यांना असं वाटतं की आपण खूप एक्झॉस्ट झालेलो आहोत. तर अशा वेळी जर दुपारी तुम्ही थोडं दूध घेतलं तर निश्चितपणे हे दूध तुम्हाला बल देण्याचं काम करणार आहे. तुमची शक्ती, तुमची जी काही ताकद आहे ती संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत टिकवण्याचं काम करणार आहे. आणि म्हणून आयुर्वेदाने विशिष्ट रेफरन्सने असं सांगितलेलं आहे की मध्यान्हे बलदायकम, म्हणजे मध्यान्ही दुपारी घेतलेलं दूध हे तुम्हाला बलदायक आहे. आणि याच सूत्रामध्ये पुढं शब्द वापरलेला आहे की रुचिकरम, म्हणजे जर तुमच्या तोंडाला चव नसेल, काही खावंसं वाटत नसेल किंवा भूक तर लागतीये पण जेवणाच्या ताटावर बसलं तर जेवण जात नाहीये आणि सगळंच बेचव लागतंय, तर अशा वेळी काय करायचंय, तर अशा वेळी आयुर्वेदाने सांगितलंय की तुम्ही दुपारचं जेवण अगदी स्किप केलं आणि त्याच्याऐवजी जर तुमच्या शक्तीनुसार एक ग्लास 1.5 ग्लास असं जर दूध घेतलं तर हे दूध रुचिकारक आहे. म्हणजे तुमच्या तोंडाची जी चव गेलेली आहे ती चव पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी, म्हणजेच तुम्हाला तोंडाला चव आणण्यासाठी हे दूध मदत करत असतं. त्यामुळे जर अशी काही तक्रार असेल तर दुपारच्या वेळी जेवण न करता दूध मात्र आवर्जून घ्या. आणि आता पुढे खूप इंटरेस्टिंग रेफरन्स आयुर्वेदाने दिलेला आहे, तो असा की कृच्छाश्मरी छेदनम म्हणजे काय, तर अनेक रुग्ण असे दिसतात की त्यांच्यामध्ये लघवी ही आडत आडत होते किंवा लघवी करताना जोर फार करावा लागतो किंवा लघवी सुरुवातीला आडते आणि मग थोडासा जोर लावल्यानंतर मग लघवीची धार सुरू होते. तर ह्याला आयुर्वेदाने मूत्रकृच्छ असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर लघवी करताना त्रास होणे किंवा लघवी करताना जोर करावा लागणे. तर हे जे सिम्पटम आहेत हे वेगवेगळ्या आजारांमध्ये आपल्याला दिसतात. अगदी प्रोस्टेट ग्रंथीला सूज आली असेल तरीसुद्धा अशी लक्षणं दिसतात. तर ह्या सगळ्या लक्षणांना आयुर्वेदाने मूत्रकृच्छ असं म्हटलेलं आहे. तर ह्या मूत्रकृच्छामध्ये जर तुम्ही दुपारी दूध घेतलं तर हे मूत्रकृच्छ बरं होताना दिसतं असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. तसंच पुढचा जो रेफरन्स आहे किंवा पुढचा जो शब्द आहे तो असा आलेला आहे की अश्मरी छेदनम. अनेक रुग्ण असं विचारतात की मुतखडा आहे, हा मुतखडा पाडण्यासाठी, हा मुतखडा विरघळवण्यासाठी किंवा हा मुतखडा फोडण्यासाठी काही औषध आहे का? आपण जनरली औषधाच्या शोधात असतो, पण आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की दुपारी घेतलेलं दूध हे अश्मरी छेदन आहे. म्हणजेच काय, तर जर तुम्हाला अश्मरी छेदन म्हणजे अश्मरी फोडायचं असेल तर दुपारी घेतलेलं दूध मदत करणार आहे. जनरली होतं काय की जेव्हा तुम्हाला मुतखड्याचा त्रास होतो, तुमच्या किडनीमध्ये स्टोन होतो, तेव्हा तुमचं शरीर हे कोरडं झालेलं असतं किंवा कोरडं शरीर असतं म्हणूनच आपल्याला मुतखड्याचा त्रास झालेला असतो. आता ह्या इथे दुपारी जर तुम्ही दूध घेतलं तर हे दूध विशेषतः त्या अश्मरीला पाडण्यासाठी किंवा त्या अश्मरीला फोडण्यासाठी मदत करत असतं असं आयुर्वेद सांगतोय. आणि आता यानंतर पुढचा काळ तो असा की रात्री जर दूध घेतलं तर काय फायदा होईल किंवा काय वेगळे विशेष फायदे मिळतील. तर याविषयी आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे, एक रेफरन्स असा आलेला आहे की बालेषु अग्निकरम क्षये बलकरम वृद्धस्य रेतप्रदम रात्रौ क्षीरम अनेक दोष शमनम सेव्यम सदा प्राणिनाम. आता याचा अर्थ काय ते आपण पाहूयात. तर आयुर्वेद असं सांगतोय की बालेषु अग्निकरम म्हणजे विशेषतः रात्री दूध पिणं हे बालकांसाठी म्हणजे लहान मुलांसाठी, नवजात बालकांसाठी हे अग्निकर सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांची भूक वाढवणारं, त्यांची पचनशक्ती सुधारवणारं असं सांगितलेलं आहे. तर आयुर्वेद असं सांगतोय की लहान मुलांनी, बालकांनी जर रात्री दूध घेतलं तर ते त्यांच्यासाठी अग्निजनन आहे. बघा, जनरली असं दिसतं की बरीचशी लहान मुलं रात्री जेवायची टाळाटाळ करत असतात, रात्री त्यांना भूक लागत नाही. तर अशा वेळी त्यांनी जेवण न करता जर आपण त्यांना फक्त थोडं दूध दिलं, त्यांच्या शक्तीनुसार, त्यांच्या इच्छेनुसार जर आपण त्यांना दूध प्यायला दिलं तर हे दूध त्यांच्यामध्ये अग्निवृद्धीचं काम करत असतं, जेणेकरून त्यांची भूक वाढते, त्यांचं पचन सुधारतं, सकाळी पोट साफ व्हायला सुद्धा असं रात्री घेतलेलं दूध हे मदत करत असतं. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की जनरली लहान मुलांना कफाचे आजार फार होत असतात आणि दूध हे कफवर्धक आहे, त्याच्यामुळे लहान मुलांच्या खूप मागे लागून किंवा त्यांना खूप फोर्स करून दूध पाजायचं नाही आहे. त्यांच्या इच्छेनुसार त्यांना जितकं दूध प्यायचं तितकं दूध त्यांना पिऊ द्या. असं दूध त्यांच्यामध्ये अग्निवृद्धी जनन म्हणजे अग्नीची वाढ करणार आहे. आता दुसरा मुद्दा असा आलेला आहे की क्षये बलकरम, तर आपले जे 7 धातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, यांचा जर क्षय झाला तर माणूस आजारी जास्त पडतो, त्याची इम्युनिटी कमी होते आणि वेगवेगळ्या आजारांना तो पटकन बळी पडतो. जर असं तुमच्याही बाबतीत होत असेल तर तुम्हीसुद्धा रात्री दूध पिणं हे तुमच्यासाठी फायदेशीर आहे, कारण रात्री पिलेले दूध हे सप्तधातूंचं पोषण करत असतं. आपल्याला फक्त रात्री पिलेले दूध हे शुक्रधातूचं पोषण करतं एवढंच माहिती असतं की रात्री जर दूध पिलं तर शुक्रधातू वाढतो, परंतु इथे आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे की सातही धातू वाढतात. म्हणजेच जर तुमच्या 7 धातूंपैकी कोणताही धातू वीक असेल, मग तो रसधातू असेल, रक्तधातू असेल, मांस असेल, मेद असेल, अस्थि असेल, मज्जा असेल किंवा शुक्र असेल, तर ह्या सातही धातूंचं पोषण करण्यासाठी तुम्ही रात्री दूध पिऊ शकता. आता पुढचा रेफरन्स असा आलेला आहे की वृद्धस्य रेतप्रदम, म्हणजे काय, जर तुमचं वय खूप जास्त असेल तर जसं जसं आपलं वय वाढतं, जसं जसं आपण वृद्धत्वाकडे जातो तसं तसं आपल्या शरीरातला शुक्रधातू हा कमी होत जातो आणि शुक्रधातू कमी होत गेल्याने जी लक्षणे आपल्या शरीरावरती दिसतात, म्हणजे आपलं शरीर कोरडं दिसायला लागतं, आपली नजर कमजोर होते, आपले केस गळतात, केस पांढरे होतात, चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात, तर हे सगळं काय आहे, हे वृद्धत्वाचा परिणाम आहे. पण हा वृद्धत्वाचा परिणाम कशामुळे आहे, तर आपलं जे शरीर आहे त्यातला जो शुक्रधातू आहे हा हळूहळू हळूहळू कमजोर होत जातो आणि वृद्ध म्हणजे जेवढं वय वाढतं तसं तसं ह्या शुक्रधातूचं प्रमाण शरीरातलं हे कमी कमी होत जातं. आता इथे स्पष्ट सांगितलेलं आहे, वृद्धत्वाची जी काही लक्षणं आहेत ती जर कमी करायची असतील तर इथे रात्री दूध घेणं हे अत्यंत फायदेशीर. आता दुसरं पुढं असं सांगितलेलं आहे की रात्रौ क्षीरम अनेक दोष शमनम, हे का सांगितलं असेल, तर दिवसभरात आपण जे काही अपथ्य केलेलं असतं किंवा दिवसभरात आपलं जे काही आहाराविहारामधून काही चुका झालेल्या असतात, म्हणजे एखाद्या दिवशी खूप जास्त प्रवास झालेला आहे, एखाद्या दिवशी तुम्ही उन्हात खूप जास्त फिरलेला आहेत, एखाद्या दिवशी बाहेरचं विदाही मसालेदार असं काहीतरी खाण्यात आलेलं आहे, किंवा एखाद्या दिवशी खूप स्ट्रेस टेन्शनचा दिवस होता, तर ओव्हरऑल ह्या दिवसामध्ये आपण जे काही दोष शरीरात संचित केलेले आहेत किंवा वाढवलेले आहेत तर हे दोष तुम्हाला त्याच दिवशी काढून टाकायचे असतील तर काय करायचं, याचा उपाय ह्या सूत्रातून आपल्याला मिळतो की दिवसभरात केलेलं अपथ्य, दिवसभरात झालेली दगदग, दिवसभरात कुठल्याही कारणाने शरीरात वाढलेले दोष हे जर शरीरातून दुसऱ्या दिवशी काढून टाकायचे असतील तर तुम्ही रात्री दूध पिलं पाहिजे, असं खूप अत्यंत असं महत्त्वाचं सूत्र आयुर्वेदाने इथे सांगितलेलं आहे. त्यामुळेच रात्री जर दूध पिलं तर हे अनेक दोष शमन आहे असं आयुर्वेद सांगतो. शिवाय पुढच्या वाक्यामध्ये सांगितलेलं की सेव्यम सदा प्राणिनाम. आता सेव्यम सदा प्राणिनाम म्हणजे दूध हे प्राणीमात्राने म्हणजे मनुष्य मात्राने सदा सेवन करण्यासाठी सांगितलेले आहे. अनेक लोकांचं असं असतं की आपण एकदा वय वाढलं तर दूध पिण्याची खरंच गरज आहे का? तर आयुर्वेदाने स्पष्ट सांगितलेलं आहे सेव्यम सदा प्राणिनाम, म्हणजे दूध हे आपण सदा नेहमी सेवन करू शकतो. काळाच्या बाबतीतही म्हणजे तुम्ही दुपारी, सकाळी, रात्री असंही दूध सेवन करू शकता. तसेच तुम्ही बाल असाल, वृद्ध असाल, तरुण असाल किंवा मध्यमवयीन असाल, तुम्ही दूध सेवन करू शकता, हे या सूत्रातून आयुर्वेदाने सांगितलेले. तर हे सांगण्याचा उद्देश एवढाच होता की दूध नेमकं कधी घेऊ असा प्रश्न विचारला जातो, तर त्याचं आयुर्वेदाने हे केलेलं शास्त्रीय वर्णन मी इथे सांगितलं. तर थोडक्यात काय की आपल्या शरीराचा विचार करून, आपल्या शरीरातल्या अवस्थेचा विचार करून दूध पिलं पाहिजे. असो, तर आज दूध कोणत्या काळात घेतलं तर काय काय फायदा होतो याविषयीचं आयुर्वेदाचं मत मी तुम्हाला सांगितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. या व्हिडिओबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.